तर एकनाथ खडसेंनी त्यांच्या रखडलेल्या भाजप प्रवेशाबाबत एक मोठं विधान केलंय. भाजप पक्ष प्रवेशाबाबत कुठलाही प्रतिसाद मिळत नसल्यानं मी आता पुढचा विचार करेन असं त्यांनी म्हटलंय. नाहीतर मी मूळ माझ्या राष्ट्रवादीचं काम करेन असं खडसे म्हणालेले आहेत. एकनाथ खडसेंचं भाजप प्रवेशाबाबत एक मोठं विधान, या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी राजकीय विश्वातनं.
भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करणार अशा स्वरूपाची विनंती मी भारतीय जनता पार्टीला केली होती, परंतु भारतीय जनता पार्टीकडून अद्याप तरी पूर्ण प्रतिसाद मिळालेला नाही. मी राष्ट्रवादी काँग्रेसचा सदस्य अजून आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचा सदस्यपदाचा राजीनामा मी माननीय शरद पवार साहेबांकडे, जयंत पाटलांकडे दिलेला आहे, पण त्यांनी तो अद्याप तो स्वीकारलेला नाही. मी राष्ट्रवादी काँग्रेसचा आमदार अजूनही आहे आणि माननीय शरद पवार साहेबांनी मला आमदारकीचा राजीनामा द्यायला मनाई केलेली आहे. अशा स्थितीमध्ये मी आज आहे, पण मी काही दिवस आणखी भारतीय जनता पार्टीची वाट पाहील, तर माझा मूळ पक्ष नाही तर राष्ट्रवादी आहे, तो जॉईन करून मी परत राष्ट्रवादीमध्ये उत्साहानं काम करेल.